ठेवील आणि आपला कावा साधेल.
खंडेराव, अफजल खान म्हणजे चंद्रराव नाही.
आदिलशहाच्या टाटा खानची मांजर.
बादशाहीच्या मेहरबानीने जावलीचा राजा झाला, पण त्याला आपली जबाबदारी समाज आली नाही. शिवायचा का बंडखोर जावलीच्या सराजीला भिडला असता तर हा गांजे केस गादी तारी बेभान पडत असे.
खंडेराव, तुझ्या चंद्ररावाची मुरवत हा खान काय सांभाळतो ते नीट लक्षपूर्वक आहे. जावळीच्या राजाला हा गांजकेस मानतो, तरी त्याची तुम्हाला चीड येत नाही. आपल्या जातभाईच्या अपमानाबद्दल ज्याला चीड येत नाही तो मराठाच नव्हे.
या तुझ्या अपमानाबद्दल तुझा तो शिवाजी काय सुरू जाणार आहे?
ते शूर डोलावल्यावर सांगेल. महाराज बोलत नाही, करून दाखवितात.
साहेब, आपल्या तोंडावर उठून जबाब देणार ही बेलगाम ही. मला हुकूम करा, एका क्षणात करून टाकतो. हा सर्जेराव जिवंत राहिला तर आपल्या छावणीत फंद फितुरी करेल. मला हुकूम करा, एका क्षणात त्याची कत्तल करतो, भिंती चिरून ठार मारतो. आणि ही ही त्याची बायको आपल्या जनाघरात दाखल करून घ्या. या शिवाजीला असा शिवा द्या की त्याच्या काळजाला चिमटा बसला पाहिजे.
ही औरत माझ्या जनाकडे दाखल करून घेऊ. वाह वा वाह वा. आणि माझी रखेली म्हणून हिला भ्रष्ट केला होय. नजराने घेऊन शिवाजीला परत वाटतो. वाह वा वाह वा खंडेराव, क्या अक्कल.
खंड्या, अरे मराठीच्या जातीत जन्माला आला त्याची थोडी तरी लाज धर. आणि स्वतःच्या आया बहिणी खानाच्या जनानखान्यात ढकलतोस. बेशरम, लाज नाही वाटत? चंद्रराव राजे झाले हे सर्वांना माहीत. आणि तू दुसऱ्याच्या बायका खानाच्या रखेली बनवून. अरे जा, मग तू असं का नाही करत? स्वतःचीच बायको खानाच्या जनानखान्यात का नाही ढकलीत? आणि आपल्या तुझ्या बायको जोडाने थोवाड करून तिथं.
वाह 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 वाह, क्या जान नागिन है. मैंने ऐसे औरतें बहुत देखा है, लेकिन ऐसी वागी नहीं देखा. ऐसी औरत मेरा जना खाने में जरूर होना ही चाहिए. जिगर आया ती वाघरी झुट घेण्या कोंबडीची मान मुरगणार नाही. बस खंडेराव, या औरतीला आमच्या जणाखात खेचून न्या. जा जा घेऊन.
खंड्या,
वाह वाह रे मर्द, औरत तिला जरा शेरल्या बरोबर वाघासारखी झडप घातली बेटाने. <laughs> असे झुंजार वीर माझ्या शरीरात असती तर औरंगजेबाला कैद करून माझ्या समोर उभा करेल.
म्हणूनच म्हणतो आम्हाला सोडून दे. दुखावलेला साप गळ्याभोवती गुंडाळला तर तो प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही.
खामोश, ऐसा कभी ना होगा. चौथा लेला नागरीला वाढवून भार खेचून काढ असुरासारखी झोडून काढलं. तिचा कणाने कणा ढिला केला आहे. तिथे या नागरीची काय कथा? शिपाई, याला नीट पकडून ठेवा. आणि खंडेराव, या औरतीला आमच्या दयाखाली खेचून न्या. जा जा घेऊन.
अन्नदाता बंद्या चमचे आहे. आपल्याला शिवाजी पाहिजे आहे, औरत नको आहे. स्वारीचा खटाटोप मांडला तर शिवाजीला पकडून आणण्यासाठी, जनानखाना वाढविण्यासाठी नव्हे. बादशहानी रत्न जडीत कट्ट्यावर दिली ती शिवाजीच्या औरात खुपसण्यासाठी, इश्काची शिकार करण्यासाठी नव्हे. बेगमेनं डोळ्यात पाणी आणून रुंजी घातलेली पातशाहीची लाज राखा म्हणून मराठ्यांच्या बायका पळून आणा म्हणून शिवाजीचा शत्रू आहे म्हणून मी त्याला लाख वेळा शिव्या देईन, पण माणूस म्हणून मी त्याची लाख वेळा शिफारस करीन. कल्याणच्या सुभेदाराची सून त्याने बहीण म्हणून साडी चोळी देऊन परत पाठवली आणि त्यांच्या भाई बंधाची औरत आपल्या हाती सापडली म्हणून काय आपण तिची बेइज्जत करायची?
एक जातीवंत मुसलमान एका मराठ्याची बायको आपली बहीण मानतो आणि तू आपल्या भाई बंदाची बायको खानाची रखेली बनवतोस. तू तुझ्या तोंडावर.
हा तेरी मंजूर हो गई. जा जा, तुझ्या बहिणीला साडी चोळी देऊन घरी परत ये. बंडा, या चूक मुसलमानाची नाही, मराठ्यांची आहे, राजपुतांची आहे. राजपुतांनीच आपल्या आया बहिणी देऊन अकबराची चोचली पुरवली. एक का सगळा राणा प्रताप होता तर अकबराची छाती नव्हती. हं? जाऊ दे बंडा, या तुझ्या बहिणीला घरी पोहोचव. आणि खंडेराव, तुम इस मनगटों को ले जाओ, चाहे तो फैसला करो, ले जाओ.
चला.
त्या सावल्याचं आणि त्या उस्मानचं काय लफडं आहे काही समजत नाही. अहो एक सारखे दोघे जण कान गोष्टी करीत चालतात आणि त्या मोहम्मदचा तर आज दोन दिवस कुठे पताच लागत नाही. हा दोघे जण त्या मराठा छोकरीसाठी, त्या सखूसाठी तडफडत असतील. आ हा हा, अहो नाव तरी किती गोड आहे, सखू सखू जैशी मिठी बुलबुल. पण हे सगळेजण त्या बुलबुलसाठी तडफडत राहिले तर तिकडे खान साहेबांच्या जवळ कोणी जायचं? ते काही नाही, ती छोकरी गेली खड्ड्यात. तिकडे खान साहेब हुसा झाले तर देतील एकेकाला खड्ड्यात लोटून. छे छे छे, एकेकाला कान धरून वठीवर आणलं पाहिजे. हा कोणाला सावल्या, बस बस, पहिल्याने याला या छावणीत यायचा बंदच केला पाहिजे.
हा सावळ्याचा पोशाख मला फारच चांगला दिसतो. या मराठ्यांचे पोशाख किती सुटसुटीत असतात. आहा आहा, मी खरोखर सावळ्या दिसतो. मला कुणीच सुद्धा ओळखणार नाही. हा? हे शेरखान साहेब इथे उभे आहेत, त्यांची जरा गंमत करतो. काय शेरखान,
ए साल्या, तुझ्यावर माझा बहुत गुस्सा आहे. तू आज आता छावणीतून निघून जा, पुन्हा पाऊल टाकू नका या छावणीत.
पुन्हा पाऊल टाकू नको छावणी, मग जाऊ कुठं?
तुझ्या सखूकडे चालता हो.
अहो अहो, पण असे झाले काय?
ती तुझी सखू तुला भेटण्यासाठी छावणीत येते आणि ती इकडे आली की तो उस्मान आणि मोहम्मद दोघे जण पागल होतात तिच्यासाठी. म्हणून म्हणतो तूही नको आणि ती सखूही नको.
त्या डाली आता जातो सखूकडे.
अरे चाललास तू?
म्हणजे काय, तुम्ही म्हणाला जा म्हणून चाललो, पुन्हा सखू इकडे येणार नाही असे करून टाकतो.
नको नको, असं करू नको. सखू इकडे येऊ दे.
आहाहा, सखू इकडे येऊ दे आणि मी पण इकडे येऊ.
नको नको, तू नको, सखू एकटी येऊ दे.
अहो अहो, पण ती तुम्हाला आवडत नाही ना?
सखू आवडते रे, पण तिच्यासाठी तो उस्मान आणि मोहम्मद दोघे जण पागल होतात ना. आणि एक माझी आणि सखूची तू जरा ओळख करून दे ना.
अरे चोरा, म्हणजे तूही तिच्यासाठी वेडा झालास होय? थांब थांब, तिला इकडे पाठवीतच नाही.
जा लवकर तिला इकडे पाठवून दे, लवकर जा. आता त्या मोहम्मदला आणि उस्मानला चांगलाच दम भरतो.
त्या सखूला भेटण्यासाठी मी हे वेशात घेतले. आता तरी सखू भेटेल ना? कारण तुमचं म्हणत होती या बाईच्या वेशात त्या सखूला त्या सखूला मी म्हणत आहे. खान साहेब, अहो खान साहेब, ती सखू आली होती का इकडे?
अरे ही कोण? एक तर त्या सखूसाठी दोघे झुरत आहेतच, आता आणखी ही कोण? काय ग, तू कोण आहे?
तो हुसेन भट्टारी आहे ना, त्याची मी बिब्बी
त्या हुसेन भटाऱ्याची बीबी, पण तुझा चेहरा काही दिसत नाही. हा, पण जे काही दिसत आहे त्यावरून तू भारी सुरेख असावीस.
आहेच मी सुरेख, म्हणून हुसेन मला बाहेर पाठवत नाही. तो म्हणतो तुला जर बाहेर पाठवली तर कुणीतरी पळवून देईल
खरं आहे त्याचं म्हणणं. अगं तुला बघितलं मीच वेडा झालो आहे असं वाटतं, असं वाटतं की आपणच पळून नाही तुला.
असं वाटतं.
पण काय ग, मग आता कशी पाठवली तुला त्या भटाऱ्यानं बाहेर?
अहो ती मेली सखू लाकडं आणली नाही तिनं. तेव्हा माझा नवरा मला म्हणाला तू जा आणि लाकडं घेऊन ये. आता मी कुठे जाऊ लाकडं आणायला?
आहाहाहा. रडू नकोस, रडू नकोस. नाव काय तुझं?
माझं नाव माझं नाव गुलशन.
गुलशन? प्यारी गुलशन.
इश्श, मला प्यारी काय म्हणता? मी काय तुमची प्यारी नाही, हुसेन भट्टारीची प्यारी आहे.
अगं कुणाची तरी प्यारी आहेस ना, मग झालं तर. प्यारी गुलशन, प्यारी गुलशन, तो हुसेन भटारी तुला आवडतो का?
इश्श, मी किती गोरी आणि तो नुसता काळा कुट्ट, तो कसा आवडेल मला?
मग मी आवडतो ना तुला?
इश्श, तुम्ही किती सुरेख, पण मी हो आता काय करू? मला त्या सखूचं घर दाखवा ना. मी जर लाकड्या घेतल्याशिवाय परत गेले तर तो मेला हुसेन मला जळका लाकडं मारेल.
तू असं कर, घरी जाऊच नकोस,
अय्या, मग काय करू?
माझ्या बरोबर चल, आपण पळून जाऊ.
खरंच? पण ते मेल्या भटाऱ्यानं बघितलं तर?
तू अगदी घाबरू नकोस, मी त्याचीच लाकडं करून देईन चुलीत फेकून.
नका हो नका, मला नवऱ्याची भारी भीती वाटते. मला सखूचं घर दाखवा.
अगं असं काय करते? ए तू मला भारी भारी आवडतेस.
प्यारे शेर खान, तू सुद्धा मला भारी आवडतो, पण मला त्या सखूची भीती, भटाऱ्याची भीती वाटते ना, म्हणून सखूचं घर दाखवा.
अगं असं काय करतेस? ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
उई, मेरी बा, मर गया, मेरी बा.
वा, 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 चालू द्या. आम्ही जर अशी गडबड केली तर लगेच खानसाहेबांना जाऊन सांगता. थांबा, आता मीच खानसाहेबांना जाऊन सांगतो.
नको ए, नको नको, असं करू नकोस.
नको करू कसं? आम्ही जर त्या मराठा छोकरीच्या मागे लागलो तर आम्हाला दम देता. थांबा, आता मीच जाऊन सांगतो.
ए नको नको, ए नको, असं करू नको रे. तुला वाटलं तर तुझ्या मराठा पोरीला घेऊन बाई, पण मला यावेळी मजा करू दे ना. ए तू मेरा दोस्त आहे ना, मग यावेळी माझा पारा सांभाळ, तू मागशील तर तुला देईन.
अरे अरे अरे, बरेच घाबरलात तुम्ही. बरं जा जा, इकडे करतो पहारा मी.
ए पण जरा जोखमीचं काम आहे हा. तो खंडेरावाला येईल, तो कालचा कैदी आहे ना, त्याला भिंती चिणून ठार मारायचा आहे, तेव्हा तुला तो गवंडी आणून द्यायला सांगेल.
अरे बाप रे, मग तुम्ही लवकर या, त्यांचा निरोप घेऊन ठेवी, गवंडी आणून देईन. पण त्या सर्जेरावाला भिंतीत चिंता मी तिथं हजर राहणार नाही.
हा तुझी बरं, मी लवकर परत येईन. प्यारी गुलशन, प्यारी गुलशन. चल.
कुठे? मी नाही यायची तुमच्या बरोबर, मला सखूचं घर दाखवा.
सखूचं घर दाखवू, चल माझ्या बरोबर.
हा हा हा, चाल माझ्या बरोबर, चल मागे हो.
हो, मग तिला मी सखूच्या घरी घेऊन जातो. चल ग.
हा हा हा, चल ग चल ग, जसे काय तुझीच बायको. चल मागे हो.
अहो माझी बायको नाही, ती तुमची बायको.
हो हो, माझी बायको आहे.
नाही हो, मी त्या हुसेन भटाऱ्याची बीबी आहे.
हुसेन भट्टाऱ्याची बीबी. थांबा शेरखान, मीच खान साहेबांना जाऊन सांगतो.
उस्मान, तू पहारा सोडून आला आहेस.
आज तुम्ही पण पारा सोडून आलात.
हा मी जाऊन सांगतो खान साहेबांना.
थांब, मी जाऊन सांगतो.
हा मी जाऊन सांगतो खान साहेबांना.
थांबा, मी जाऊन सांगतो.
हा मी जाऊन सांगतो.
थांबा, मी जाऊन सांगतो.
हा मी जाऊन सांगतो खान साहेबांना.
थांबा, मी जाऊन सांगतो खान साहेबांना.
हा मी जाऊन सांगतो खान साहेबांना.
थांबा, मी जाऊन सांगतो खान साहेबांना.
आता यांच्या मारामारीत आपण पळून जावं आणि त्या सखूचं घर शोधून काढावं.
अहो, तुमच्या आमच्या भांडणात ती गुलशन गेली पळून.
तिला तू घालवले.
हॅट तिची बाजारात पुरी आणि तुमच्या आमची उगाच मारामारी.
उगाच मारामारी कशी? कुठे जाते पळून? आता आणतो तिला पकडून.
ती गुलशन बहुत करून हिंमत दिसत आहे, बरी जगपेट लागली आहे. पण तो शेरखान काय म्हणाला होता? तो खंडेराव सर्जेरावाला भिंतीत चिरून ठार मारणार आहे. अरे बापरे!
उस्मान, तुझा शेरखान कुठं आहे? आताच्या आता दोन गवंडी घेऊन ये.
अहो पण ते खान साहेबांना माहित आहे का?
ते तुला काय करायचं आहे? बोलून चालून तू हुजऱ्या सांगितल्या कामाचा माल. चाल जा, ताबडतोब दोन गवंडी घेऊन ये. चाल जा, जा. सर्जेराव, चंद्ररावांना मारण्यात तुझा बराच हात होता नाही? आता भोग भोग आपल्या कर्माची फळं. त्या शिवाजीला मदत करायला पाहिजे नाही? आता तर तुला भिंतीत चिरतो, पण आज नाही उद्या त्या सारथ्याला खान साहेबा जनानखान्यात घेतली नाही तर नावाचा खंडेरावच नव्हे. <laughs>